देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेताच भाजपचा जल्लोष. देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री म्हणून शपथ घेताच कोरोचीत भाजप कार्यकर्त्यांनी फटाके फोडून साखर वाटप करत जल्लोष साजरा केला. राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी तर उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे व अजित पवार यांनी शनिवारी शपथ घेतली. फडणवीस यांनी पुन्हा मुख्यमंत्री पदाची सूत्रे स्वीकारल्यानंतर कोरोचीमधील ST stand येथील मुख्य चौकात व सर्वत्र भाजपच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. त्याचबरोबर आनंद साजरा करत असताना कार्यकर्त्यांनी घेऊन आलेले बोर्ड हे आकर्षण ठरले होते. यावेळी सरपंच संतोष भोरे, शीतल पाटील, अभिनंदन पाटील, सचिन पवळे, नरसू पाटील, बंडा पाटील, सनी ओऊळकर, विजय चव्हाण, सागर पाटील, सुरेश चव्हाण, ग्रामपंचायत सदस्य संजय शहापुरे, आनंदा लोहार यांच्यासह महायुतीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहत रहा N51 News.
20 December रोजी, नोव्हेंबर रोजी झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीचा जो विजयी झाला, त्या विजयाच्या संघ आज इथं राज्याचे मुख्यमंत्री म्हणून माननीय देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथसाहेब शिंदे व अजितदादा पवार यांचा शपथविधी पार पडला. या शपथविधी पार पडला, या आनंदोत्सव साजरा करण्यासाठी इथं भाजप व महायुतीचे सर्व कार्यकर्ते इथं उपस्थित राहिलेत आणि हा आनंद आज गगनात मावणं असं हा आनंद आहे. त्यामुळे आज हा साखर वाटपाचा कार्यक्रम इथं साजरा झाला आणि मी जनतेच्या मनातलं सरकार आज इथं स्थापन झालेलं आहे आणि असं त्यांच्याकडून विकासाचं भरीव काम महाराष्ट्रासाठी हो असे मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आपल्या या सर्व कार्यकर्त्यांना जे या महायुती सरकार आणण्यासाठी जे परिश्रम घेतलं त्या सर्वांचं मी आभार मानतो आणि इथं आल्याबद्दल सर्वांचंही आभार मानतो.